महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भाजपच्या वतीने जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात करण्यात आले जोडो मारो आंदोलन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचा अवमान केल्याप्रकरणी आमदार जितेंद्र आव्हाडांविरोधात नवी मुंबईमध्ये भाजपच्या वतीने आव्हाडांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात आले. भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या नेतृत्वात वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी जितेंद्र आव्हाडांचा निषेध करत आव्हाडांविरोधात भाजपकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच यावेळी आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारत निषेध व्यक्त केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
धिक्कार असो, धिक्कार असो.
सर, जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आज भाजप मुंबईचं हा निषेध आंदोलन, सर, काय भावना व्यक्त कराल?
जितेंद्र आव्हाड एखादी न घडलेली गोष्ट, असत्य गोष्ट त्याच्या राजकीय सोयीकरता ती निर्माण करणं आणि त्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवणं ही जितेंद्र आव्हाडांची जुनी सवय आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला एक पोस्टर तो फाडला गेला आणि फाडल्यानंतर तो फेकला गेला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण देशाला समतेचा आणि बंधुतेचा पूर्ण विचार दिला. अशा महामानवाचा अपमान महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही. आपल्या मनातलं जे आहे ते कृतीमध्ये आज जितेंद्र आव्हाडांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं. आपण जर बारकाईने बघितलं तर त्या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो असलेला पोस्टर हा फाडत असताना त्यांचाच एक बाजूचा कार्यकर्ता तो फाडू नये अशा प्रकारचं त्यांना सूचना करत असताना त्यात ती सूचना देखील न ऐकता तो पोस्टर फाडला गेला आणि तो पोस्टर फाडून तो फेकला गेला. या माध्यमातून आपल्या मनामध्ये जे काय आहे ते त्यांनी कृतीमध्ये दाखवलेलं आहे. या संपूर्ण त्यांच्या कृतीचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला पोस्टर जो फाडला गेला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला गेला, याचा संपूर्ण नवी मुंबई भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व नवी मुंबईकर याचा जाहीर निषेध करतो.
या संबंध प्रकरणानंतर घटनेनंतर
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.